काय रे, आणि झाला किल्ला तयार?
आणला.
काय ते?
शिवाजी.
शिवाजी किल्ला झाला काय?
हा.
काय किल्ल्याचं नाव काय ठेवलं सर? हा, काय ठेवलं सर सांग पहिला.
होय. ते.
रायगड. हा, दे रे, दे दे, एक दे, एक दे, थांब, एक दे सर.
आसनी आमासनी.
बरोबर लाव तिथं, हे लाव तिथं गडावर लाव. हा बघ, हा चालतंय. फुलं वगैरे ठेव. हा हा, आणि तुझं नाव काय रे?
ते सत्य नेऊन देतो का?
हां, आणि तो कुठे गेला?
हे हे त्यांचं मी.
त्याला त्यांचं दे इकडं. आणि एक दे जरा, हे तुझं काय तिकडं जर लावून घे.
कार्तिक तुका
तिकडं लाव.
कोणशे नोडल.
हा चला.
मावळे कुठे?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.